मिटा दो अपनी हस्ती को अगर कुछ मर्तबा चाहते हो, दाना मिट्टी में मिलके गुलजार हो जाता है. अरे जर तुम्हाला काही महत्वाचं पाहिजे असेल, उत्तम निर्माण करायचं असेल, तर स्वतःचं व्यक्तिमत्व, स्वतःचं अंतःकरण भूमीत बी पेरल्यागत पेरा. तुकाराम महाराजांनी सांगितलंय, एका बीजा केला नाश मग भोगिले कणीस. की स्वतःचं अंतःकरण तुम्ही पेरलं, एक बी पेरलं की हजार दाण्याचं कणीस, हा निसर्गाचा न्याय आहे. आणि त्या न्यायानुसार आज एवढी फुललेली अंतःकरण हे तुम्ही जे बीज पेरलंय त्याचं फळ आहे. तुम्ही देशात पहिल्यांदा घोषणा दिलीत की स्वातंत्र्य लक्ष्मी की जय. आज स्वातंत्र्यात हा सोहळा पार पडतोय, हे तुमच्या कष्टाचं फळ आम्ही भोगतोय. मंडळी, पु ल देशपांड्यांनी या तेजाच्या आरतीवर फार छान बोलले. त्यांनी अंदमानात ती जी सावरकरांची कोठडी होती की इकडं चाललं तर नऊ पावलं, इकडं चाललं तर पाच पावलं, संपलं. आणि या कोठडीविषयी म्हणलं की ज्या कोठडीत तेज वास्तवाला येतं त्या कोठडीचा गाभारा होतो म्हणले. आणि आपण तेजाची आरती हे शीर्षक दिलंय. का बरं हे शीर्षक दिलं? याच्या मागे एक छान विचार. मनीष महाजनांचं माझं याच्यावर विस्तृत बोलणं झालं की शीर्षक काय असलं पाहिजे. महाराज, तुमची प्रत्येक माणसं विद्वान आहेत बरं का, आणि ती घासून परीक्षा घेतात प्रत्येक गोष्टीची, की हे शीर्षक का असलं पाहिजे. साधं साधं त्याचं कारण, रामचंद्राच्या पावलांनी ही भूमी पुनीत झालेली आहे. रामचंद्राचा संदेश घेऊन रामदास स्वामी इथं कार्यरत झालेले आहेत. रामचंद्र रामदास स्वामी ज्ञानेश्वर निवृत्तीनाथांची सुद्धा त्र्यंबकेश्वरला या इथंच या भूमीतच अनेक कथा घडल्यात. त्यातला गुरुपदेशाची कथा इथं घडलेली आहे. आणि या रामचंद्रामुळं हे सावरकर सुद्धा इथं आलेले आहेत, तिघही बंधू. आणि हे सगळे राम आहेत. यांच्याविषयी रामदास स्वामी म्हणतात, स्वर्गीची लोटली जेथे रामगंगा महानदी, तीर्थाशी तुलना नाही आनंदवन भुवनी. शिवाजी महाराजांच्या विषयी वर्णन करताना म्हणलं तर त्याला रामगंगा म्हणलेलं आहे. कारण हिंदुस्थानची सुरुवात जन्म रामापासनं, कणकण रामापासनं, आयुष्यातला क्षण क्षण रामापासनं आणि अंतिम श्वास सुद्धा रामापर्यंत, रामापासून रामापर्यंत आपण जगत असतो. आणि म्हणून त्या रामाचा स्पर्श इथं लागला आणि त्यातनं हे सगळं निर्माण झालेलं आहे. या तेजाविषयी काय बोलायचा हा प्रश्न पडला. गदी माडगुळकरांनी म्हणलेला आहे की ज्योतीने तेजाची आरती कुशलव रामायण गाती, स्वय श्री रामप्रभू ऐकती, कुशलव रामायण गाती. आज सावरकर ऐकतायत.
आणि आपण सगळे कुशलवाचे अवतार बनलेलो आहोत की त्यांच्या तेजाच्या ज्योती आपण आपल्या अंतःकरणात सामावून घेतलेल्या आहेत आणि त्या अंतःकरणापासून आपण त्यांची आरती करतोय. कुशलव रामायण गाती आणि त्या तेजाचा अंश आपण मागतोय त्यांच्याकडनं की तुमची अपुरी राहिलेली स्वप्न पुरी करण्याकरता त्या तेजस्वितेचा आम्हाला अंश द्या की आमच्या हातनं अंश मात्र का विना काम घडेल आणि प्रत्येकाची काठी त्या डोंगराला लागल्यानंतर तो गोवर्धन उचलला जाईल. कुठला ते आपण तीन दिवसात बघायचंच आहे. तेजाची आरती करायची म्हणलं, तेजाविषयी बोलायचं म्हणलं तर अनेक गोष्टी मनात गर्दी करतायत. तेज म्हणजे साक्षात सूर्य आणि स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर म्हणजे साक्षात सूर्य. मग बालरवीविषयी बोलावं, माध्यान्हीच्या तळपत्या सूर्याविषयी बोलावं का अस्तंगत जाणाऱ्या सूर्याविषयी बोलावं? माझ्या मते सावरकरांच्या आयुष्याचे हे जे तीन सर्ग आहेत की उगवता बालरवी, माध्यान्हीचा तळपता सूर्य आणि अस्तंगत जाताना सुद्धा जो सूर्यच होता ते सावरकर, हे तीन दिवसात या तीन कडव्यांची आरती आपण करायची आहे. आणि आजचं आपलं जे कडवं आहे ते बालरवीला आपण समर्पित करणार आहोत, त्या तेजाला समर्पित करणार आहोत. गंमत अशी झाली की हा बालरवी जन्मला भगूरला, भृगु ऋषींच्या वास्तव्यानं प्रणीत झालेलं हे गाव, दारणेच्या काठी राधा दामोदराच्या पोटी सावरकरांचा जन्म झाला. त्रिवर्ग बंधू आणि एक कन्या, आधीची दोन अपत्य गेली. थोरले बाबाराव, मधले तात्याराव, तात्याराव जन्मले तो आजचा दिवस हा अठ्ठावीस मे अठराशे त्र्याऐंशी सालचा. त्यांच्या पाठोपाठ माई जन्मल्या आणि माईन पाठोपाठ पाठोपाठ जन्मले बाळाराव, धाकटे नारायणराव. आणि हे सगळे बंधू त्या भगूरच्या वाड्यात लहानाचे मोठे व्हायला लागलेले होते. आणि गंमत अशी व्हायला लागली की त्यांचा कीर्ती सुगंध लहानपणापासून सर्वत्र दरवळायला लागलेला होता. मुळात यांचं नाव विनायक का असावं याच्यावर जर विचार केला तर यांचा जन्म वैशाख शुद्ध षष्टीचा आहे. त्याच्या आधीची चतुर्थी ही विनायकी चतुर्थी असते. शुद्ध चतुर्थीला विनायकी म्हणतात. विनायकी पाठोपाठ जन्मला म्हणजे त्या दिवसापासून तात्याची वाट बघत असणार आहेत सगळे की हा विनायक आपल्या पोटी जन्माला येईल. थोरला गणेश आहे ज्यांना बाबाराव म्हणलं, आणि हा विनायक बरोबर षष्ठीला जन्माला आला तिथनं. आणि त्यानंतरचा नारायण, अशा पद्धतीची नाव ठेवले. तर विनायक नाव हे तेवढ्याकरता ठेवलं गेलं असावं. ही अष्टभुजा देवी सुद्धा पराक्रमाचं प्रतीक म्हणून त्यांच्या घरात आलेली आहे. सावरकरांच्या आई राधाबाई या कोठूरच्या, त्यांचे वडील हे प्रख्यात सरदार होते.
आणि त्यांच्याकडं मकराणी स्वारांचं पथक होतं असं म्हणतात. त्यांची दरोडेखोरांची एकदा झटापट झाली आणि त्या दरोडेखोरांच्या झटापटीत दरोडेखोरांनी कुठून तरी आणलेली ही भवानी माता सावरकरांच्या हाती लागली, आजोबांच्या, आईच्या वडिलांच्या. आणि तिकडून सावरकरांच्या मातोश्री ती देवी घेऊन आपल्या घरात आल्या आणि त्या घरात तिचं पूजन चालू झालं आणि तिचे काही साक्षात्कार असे घडले की ती सावरकर घराण्याची कुलदेवता बनून गेली. मंडळी, ही देवी त्या घरात विराजमान झाली आणि साक्षात पराक्रम त्यांच्या घरात येऊन वास्तव्याला आला आणि तिचे चमत्कार सर्वत्र दिसायला लागले. चमत्कारावर सावरकरांचा विश्वास नव्हता. तुम्ही असं का बोलता म्हणून तुम्ही कदाचित म्हणाल, पण सावरकर ही व्यक्ती काय हळूहळू उलगडत गेलं की तुम्हाला समजेल की माझा प्रत्येक शब्द मी बोलत नसून तो आतनं येतोय आणि ते बोलतायत आणि ते तसंच घडताय. मंडळी, गंमत अशी झाली की मी सांगत होतो की यांचा कीर्ती सुगंध सगळीकडे पसरायला लागला. काव्यशक्ती परमेश्वरानं लहानपणापासून दिलेली होती, त्यामुळं कविता करायला लागले. वहिनी जी आलेली होती ती त्र्यंबकेश्वराहून आलेली होती आणि तिचं नाव होतं येसू वहिनी, बाबारावांची पत्नी. तिच्याशी भेंड्या चालायच्या आणि भेंड्यात स्वतः कवनं रचायचे आणि कधी हरायचेच नाहीत. त्यामुळं विनायक कुणाच्या बाजूनं येतो याची स्पर्धा लागायची, कारण तात्काळ श्लोकावर श्लोक श्लोकावर श्लोक रचायचे आणि पाठोपाठ त्याच्या फायरी दोन दोनशे श्लोकांपर्यंत चालायच्या. अशी तीव्र बुद्धिमत्ता घेऊन हा तात्या जन्माला आलेला होता त्या घरात. पण सांगू का, प्रत्येकाचं दैव हे वेगळंच असतं, कर्म आपल्या हातात असतं आणि प्राक्तन हे आपोआप घडत असतं. नियती आपल्याला पाहिजे तसा माणूस घडवत असते. प्लेगच्या साथीनं सगळीकडे थैमान घातलं आणि त्याच्या आधी एक महामारीची साथ आलेली होती आणि तात्याराव नऊ वर्षाचे होते. अजून आईचा चेहराही मनात ठसला नव्हता पक्का, तवर तात्यारावांची आई गेली आणि आईबरोबर घरातली लक्ष्मी सुद्धा गेली. भवानीचं वास्तव्य झालं आणि लक्ष्मी निघून गेली आणि तात्यारावना दिवसेंदिवस त्यांच्या घराण्याला अवकळा यायला लागली. खरं हे सरदार घराणं हे पेशव्यांसाठी कोकणातनं आलेलं, गुहागरपशी त्यांचं गाव, त्या गावाचं नाव सावरवाडी. सावरवाडीचे हे बापट किंवा आपटे या दोन्हीत गोंधळ आहे थोडासा, तर बापट किंवा आपटे ते सावरवाडीचे म्हणून सावरकर ठरले आणि इकडे येऊन राहायला लागले. या सावरकरचा एक अर्थ नाशिककरांनी फार मोठा दिला. पारेख म्हणून इथले शीघ्र कवी होते आणि त्या पारेखनी बळवंतराव खंडूजी पारेख असं त्यांचं नाव, आणि ते वकील होते आणि शीघ्र कवी होते. त्यांनी तात्यारावांचं कवित्व बघितलं आणि तात्यारावांशी ते मोठ्या कौतुकानं बोलायचे आणि एकदा म्हणले, बाळा तुझं आडनाव मात्र तू सार्थ कर तुझ्या वागण्यानं. म्हणजे काय, पडत्या राष्ट्राला ज्याचे कर सावरतात ते सावरकर. हे सार्थ करायची जबाबदारी त्यांच्यावर दिली. आणि विनायकानं विनायकही बनायचं ठरवलं आणि सावरकरही बनायचं ठरवलं. आणि लहानपणापासून तोच ध्यास अंगात उपजत होता आणि त्याचा कीर्ती सुगंध सर्वत्र पसरायला लागलेला होता. घरात मिळेल ते पुस्तक वाचायचं, मिळेल त्याचा फडशा पाडायचा. हे करता करता एकदा माळ्यावर चढली स्वारी आणि अनेक पोथ्या वाचण्यात आणखी एक ग्रंथ गुंडाळलेला दिसला. तो काढून वाचायला बसली आणि वाचता वाचता दामोदर पंत म्हणजे त्यांचे वडील अण्णा त्यांना म्हणायचे, आणि ते आले आणि त्यांनी बघितलं, अरे का वाचतो तात्या? अरे तात्या, ही अरण्यके आहेत, ही वाचायची नाहीत, घरात वाचायची नाहीत, ही अरण्यात जाऊन वाचायची असतात. आज ज्या सद्गुरूंमुळे आम्ही इथं आलोय, काका महाराज, त्यांची वेद पाठशाळा तिथं चाललेली असते आणि तिथं सुद्धा ही अरण्यकं शिकवली जातात. पण त्यावेळेला शिकणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्याकरता शेतात अशी बाजूला शेड मारलेली असते अरण्य असल्यागत, आणि ती अरण्यकं शिकेपर्यंत हे सगळे विद्यार्थी तिथं जाऊन राहतात, ती घरात वाचली जात नाहीत. ही परंपरा अजूनही तिथं सांभाळली जाते. पण हा तात्याराव मोठा बुद्धिवान, त्यानं वाचायला घातलं हातात आणि म्हणले, वडील म्हणले, अरे हे घरात वाचायचं नाही. म्हणले काय होतं? घराचं अरण्य होतं. घराचं अरण्य होतं म्हणल्यानंतर तात्यारावांच्या अंतःकरणाला काही फार पोळलं असेल वाटतं तुम्हाला? नाही. तर्कदृष्ट्या प्रत्येक गोष्ट पटल्याशिवाय करायची नाही या पद्धतीचा त्यांचा पिंड आहे. बाबाराव मात्र नेमके उलटे आहेत. ते गंडे दोरे साधू यांच्यावर विश्वास ठेवणारे आहेत आणि ते तसे आहेत म्हणून तात्याराव नेमके स्वभावानं उलटे आहेत. लहानपणापासून उत्तमोत्तम कविता कराव्यात. शाळेत जायला लागलेले होते. शाळेत जायला लागल्यावर शिक्षकांचं मन त्यांनी मोहित केलं तर स्वतःच्या काव्यानं. एका शिक्षकांनी मात्र त्यांना धारेवर धरलं की तुझ्या मात्रा चुकीच्या आहेत म्हणून. त्यावेळेला वृत्तदर्पण अभ्यासून माझ्या मात्रा बरोबर आहेत हे सावरकरांनी सांगितलं तर. आणि शाळेतलाच एक प्रचंड मस्त किस्सा माझ्या ऐकण्यात आला आणि तो तुम्हाला सांगायचा मोह मला अनावर होतोय. कहाणी आहे, नाथ महाराजांची कहाणी आहे, ज्यांना शांती ब्रह्म असं म्हणलं गेलं. तुम्हाला सगळ्यांना लहानपणापासून ही गोष्ट माहीत आहे. जसं सावरकरांच्या घराण्यात पिढ्यानपिढ्याच्या गप्पा सांगितल्या जायच्या, गोष्टी सांगितल्या जायच्या, धर्म सांगितला जायचा, तसं आपल्याही घरात अजूनही सांगितला जातो. आणि तिथंही कथा सांगितली गेली. कुठली कथा? की नाथ महाराज गंगेहून आंघोळ करून येतो आणि एक म्लेंछ हा पैज लावून आलेला होता की तुमचे नाथ महाराज शांती ब्रह्म आहे म्हणतात ना, कसे शांती ब्रह्म आहेत म्हणतो, बघतोच आता, चिडत नाहीत ना, कसे चिडत नाहीत बघतो. म्हणून तो अगदी पान गुटखा त्यावेळेला काय असेल मला माहीत नाही, पण ते सगळं खाऊन आलेला होता तोंड भरवून, आणि तो अंगावर थुंकला. तुम्हाला ही कहाणी माहीत आहे. अंगावर थुंकल्यानंतर माणूस चिडणार हे शंभर टक्के निश्चित आहे. पण जे निश्चित असतं ते संतांच्या बाबतीत घडत नसतं, म्हणून तर ते वेगळे आणि एवढे वर्ष अमर असतात संत म्हणून. नाथ महाराज चिडले नाहीत. नाथ महाराज शांतपणे आंघोळीला गेले, पुन्हा आले, पुन्हा थुंकला. जास्त रंगवून सांगत नाही, कारण आपल्या सगळ्यांना माहीत आहे की कीर्तनकार सांगतात की ही कहाणी एकशे आठ वेळा घडली. एकशे आठ वेळा ही कहाणी घडली. हो, एकशे आठ वेळा घडली, पण नाथ महाराज चिडले नाहीत. शेवटी तो थुंकणारा शरण आला, त्याची गालफाड दुखायला लागली, त्याच्याजवळचा माल मटेरियल स्टॉक सगळा संपला आणि त्यानं नाथ महाराजांचे चरण धरले आणि नाथ महाराजांना तो म्हणाला की महाराज मी शरण आलो, तुम्ही महान आहात, मी तुम्हाला चिडवायला म्हणून तुमच्या अंगावर थुंकत होतो, पण तुम्ही इतक्या वेळाला परत आंघोळ करून आलात, एकदा सुद्धा चिडला नाहीत, तुम्ही धन्य आहात. नाथ महाराज उलट विनम्र होत म्हणले, अरे माझी कसली माफी मागतोस, गंगा स्नान हे आम्हाला पवित्र स्नान सांगितलेलं आहे आमच्या धर्मानं, रोज मला ते पुण्य एकदा मिळतं, आज तुझ्यामुळे एकशे आठ वेळा मिळालं, माझं जीवन धन्य झालं, मी तुझा आभारी आहे. कमालीची गोष्ट. अहो, शे सव्वाशे वर्षापूर्वीच्या वर्गात शिक्षक ही गोष्ट सांगत होते. सांगून झाल्यावर मुलांना विचारलं की बाळानो, तुमचा अभिप्राय काय या गोष्टीवर? अभिप्राय काय आहे विचारल्यानंतर मुलं विचार करायला लागली. त्यातला एक मुलगा उठून म्हणाला की गुरुजी, गोष्ट अतिशय उत्तम घडली, दुष्ट माणसं दुष्ट असतात, तो वाईट पद्धतीने वागला, अंगावर थुंकला, तो अतिदुष्ट होता, तो त्याच्या स्वभावानुसार वागला, परंतु संत माणसं ही महान असतात. नाथ महाराजांनी आपला स्वभाव सोडला नाही आणि आपला स्वभाव सोडला नाही. भारतीयांना ही गोष्ट फार आवडते आणि त्यांनी त्यांचा प्रतिकार केला नाही आणि ते शांतपणे पुन्हा आंघोळीला गेले, पुन्हा येत राहिले, पुन्हा आंघोळीला गेले, पुन्हा येत राहिले आणि त्यांनी या दुष्टाचा स्वभाव बदलला. संतांविषयी म्हणतात, आपणा सारिखे करीती तात्काळ नाही काळ वेळ तया लागी, अशा पद्धतीचा हा चमत्कार घडला आणि दुर्जनाचं रूपांतर सज्जनात झालं म्हणून. गुरुजी म्हणले, वा वा शाबास, काय उत्तम अभिप्राय सांगितलास. मलाही एकदा हुक्की आली. मी इंजिनिअरिंग कॉलेजला शिकवतो असं आत्ता क्षेम कल्याणींनी तुम्हाला सांगितलं होतं की माझ्या बायोडाट्यात तसं लिहिलेलं आहे. आणि इंजिनिअरिंग कॉलेजला शिकवत असताना अलीकडच्या एकविसाव्या शतकातल्या ई युगातल्या इंजिनिअरिंगच्या मुलांना मी विचारलं की बाळानो, ही अशी अशी गोष्ट आहे. त्यांनी गोष्ट ऐकली बरं का आजच्या काळातली असून सुद्धा, आणि म्हणलं तुमचा अभिप्राय काय? पुन्हा त्या पहिल्या अभिप्रायासारखाच अभिप्राय आला, दुष्ट दुष्ट असतात, सुष्ट सुष्ट असतात, दुष्टाला सुष्टानं बदललं स्वतःच्या वागण्यानं, उत्तम गोष्ट घडली म्हणले. त्यात मुन्नाभाई एम बी बी एसचा पुन्हा प्रश्न आला, गांधीगिरी केली म्हणले, आ हा हा सगळं छानपैकी ऐकलं, आनंद आहे म्हणलं. दुसरा काही अभिप्राय आहे का?
दोन मिनिटं वर्ग शांत झाला आणि एक मुलगा असताना सरसावत उठला. हे हे म्हणला, सर ते नाथ महाराज जाणोत आणि ते आवडणारे लोक जाणोत, माझ्या अंगावर कोण थुंकलं असतं तर मी नसतं खपवून घेतलं, दोन थोबाडात मारल्या असत्या, आयुष्यभराचं थुंकणं बंद केलं असतं त्याचं. मी म्हणलं वाह, याच अभिप्रायाची अपेक्षा होती. अरे तरुणाई तेवढ्याकरता असते, अंगात रक्ताचा रंग लाल तेवढ्याकरता असतो. हा, बिसलरीच्या बाटल्या भरल्यागत वागू नका. हे बरोबर आहे, हा अभिप्राय सुद्धा स्वीकारण्यासारखा आहे, नोंदवून ठेवण्यासारखा आहे. तुझा अभिप्राय आवडला म्हणलं. अरे जगात सगळे संत नसतात, संत हे लाखात एखादा असतो. तू जे बोललास ते बरोबर आहे, थुंकणाऱ्याचं थोबाड बंदच केलं पाहिजे. त्यानंतर आणखी काही अभिप्राय आहे का? मग अलीकडची एक कन्या होती, तिनं तो थुंकला असं अंगावर म्हणल्या म्हणल्याच ई केलेलं होतं, म्हणून म्हणलं ई युगातले लोक, ई युगातले लोक, हॅलोजन असे माझे आवडते शब्द असतात. कारण नमस्काराऐवजी आपण हॅलो हॅलो म्हणतो फोन घेतल्यानंतर. सावरकर स्वतः बोलले ते बरं का, त्यांची सभा होती पुण्यात आणि त्यांची ती सीडी उपलब्ध आहे सावरकर स्मारककडं, त्यांच्याच आवाजातली, तुम्ही ऐका, दोन तीन वेळा ते बोललेली भाषणं उपलब्ध आहेत. आणि त्यात ते म्हणले की अरे सभेला आज आणि हे कोण माझ्या आधी बोलले ते जरा उगीच घोटाळल्यागत केलं त्यांनी मुद्दाहून, त्यांची स्मृती फार तीक्ष्ण होती. लोक म्हणले S M S M S M Joshi, हा एस एम नाही, आता त्यांना श्रीम म्हणा, इंग्रज गेले म्हणले, सोडून द्या इंग्रजी वचनं वापरायची. तशा पद्धतीचे आत्ताचे लोक. हॅलोचा अर्थ काय? नमस्कार. मग नमस्कार म्हणा, कशा करता हॅलो म्हणता? हॅलो म्हणणारे जन ते हॅलोजन, असा आमची एक उपाधी आहे आणि आम्ही मुलांना म्हणतो हॅलोजन नमस्कार. आणि त्या पद्धतीचं ते हॅलोजन ई सर्व्हिसवाले सगळे, तिनं ई केलं तर तिला म्हणलं तुझा अभिप्राय काय, तुझा अभिप्राय काय म्हणल्यावर ना ती उठली आणि ती अगदी आधुनिक स्टाईलमध्ये बोलायला लागली. म्हणजे ना सर, सावरकरांनी मिस्टेकच केली म्हणणे, सावरकरांनी मिस्टेकच केली, मिस्टेकच केली म्हणजे नेमकं काय केलं? हे बोलायची एक पद्धत आहे आपली की आपण क्रियापदं अलीकडे फक्त आपल्या भाषेतली वापरतो. हा सावरकरांचा विषय म्हणून मुद्दाहून थोडा रेंगाळलो याच्यावर, कारण सावरकरांनी याच्यावर काम केलेलं आहे. सावरकरांचं इंग्रजी अत्युत्तम होतं असं इंग्रजी पत्रकारांनी लिहून दिलेलं आहे, तसं वर्तमानपत्रात उपलब्ध आहे. तरी ते इंग्रजी बोलायचे तेव्हा इंग्रजीच बोलायचे आणि मराठी बोलायचे तेव्हा मराठीच बोलायचे. दोन्ही भाषांची मिसळ करून ते इंडियन बनायचे नाहीत, ते भारतीय असायचे, शेवटपर्यंत हिंदू असायचे, हे लक्षात ठेवायचं. तशा पद्धतीनं ते म्हणले, ती कन्या म्हणली की सर म्हणजे I mean थोडी मिस्टेकच केली. म्हणले मिस्टेक म्हणजे काय केलं? अहो नाही ना, म्हणजे काय आहे, तो अंगावर थुंकला ना, वाईट माणसं वाईटच असतात म्हणले, त्यांच्या नादाला लागू नये, घरात यावं, नळाखाली आंघोळ करावी, मोकळं व्हावं, त्यावेळेला घंगाळ असेल, तांब्या असेल, त्यांना आंघोळ करावी, पूजा करावी, मोकळं व्हावं. एकशे आठ वेळा नदीवर जाये जाये करत उगीच टाइम वेस्ट ना.
म्हणलं टाइमचं एक काय भारी असतं आमच्या लोकांना. एवढ्या जर वेळेचा सदुपयोग तुम्ही केला असता तर काश्मीर प्रश्न अजून अर्धवट शिल्लक राहिला असता का मला सांगा? हा, आपण कुठले दिवे लावणार असतो त्या वेळेचा वापर करून? चांगल्या गोष्टीत आपण वेळ दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे. अहो त्याच्याकरता तर आयुष्य दिलंय भगवंतानं आपल्याला. कसला टाइम वेस्ट झाला? बरं टाइम वेस्ट झाला. तिनं सांगितलेला अभिप्राय मला आवडला, कारण अखिल हिंदुस्थानचा हा अभिप्राय आहे. याच्या पलीकडचा अभिप्राय सव्वाशे वर्षापूर्वीच्या एका वर्गात झाला होता. त्यावेळेला गुरुजींनी गोष्ट सांगितली ती, आणि त्यावेळेला तो तरतरीत मुलगा हात वर करून म्हणाला, गुरुजी मला काहीतरी वेगळं बोलायचंय. तुला काही वेगळं बोलायचंय? काय बोलणार आहेस? त्यावेळेला त्या मुलानं सांगितलं की गुरुजी मी आधी काही शंका विचारतो, आपण उत्तर द्याल? हो देतो म्हणले. गुरुजी ही घटना एकशे आठ वेळा घडली, याचा अर्थ ती अनेक वेळा घडली ना हो? हो म्हणले, अनेक वेळा म्हणजे काय, भरपूर वेळा घडली म्हणताना तर कीर्तनकार एकशे आठ सांगतात, कारण कीर्तनात एकशे आठ हा आकडा साधारण आपण जपमाळेत वगैरे एकशे आठ मणी असतात, त्यामुळे कीर्तनकारांचे असे आकडे आडे काही लाडके असतात म्हणले, त्यामुळे त्यांनी एकशे आठ वेळा घडली म्हणून सांगितलं. एकशे आठ वेळा घडली म्हणजे बऱ्याच वेळा घडली. गुरुजी ही घटना बघायला भरपूर लोक जमले असतील नाही, ही घटना इतक्या वेळा घडली म्हणल्यावर? हो म्हणले, एकशे आठ भरपूर लोक जमले.